Ahilyanagar जिल्हा परिषद वाळकी गटामध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामे मार्गी लावत गटाची स्वतंत्र ओळख निर्माण करण्यात आली असून विकासाच्या जोरावर हा गट एक नंबर ठरलाय, असं प्रतिपादन खासदार निलेश लंके यांनी केलंय. वडगाव तांदळी येथे बावन्न लाख रुपये खर्चातून उभारण्यात आलेल्या जिल्हा परिषद शाळेच्या नवीन खोल्या आणि अंगणवाडी इमारतींच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी खासदार लंके बोलत होते. तर या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं ग्रामस्थ आणि पदाधिकारी उपस्थित होते. पुढे बोलताना खासदार लंके म्हणाले, ग्रामीण भागातील शिक्षण व्यवस्था सक्षम करण्यासाठी शाळांच्या भौतिक सुविधा वाढविणे अत्यंत आवश्यक आहे. दर्जेदार शिक्षणासाठी शासन स्तरावरून आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यात येईल, अशी ग्वाही देखील त्यांनी दिली. वाळकी गटात रस्ते, पाणी पुरवठा, शाळा खोल्या, समाज मंदिरे, प्राथमिक आरोग्य केंद्रे, नदी खोलीकरण, अंगणवाडी आणि आरोग्य सुविधा यांसारखी अनेक विकास कामे बाळासाहेब हराळ यांच्या पुढाकारातून मार्गी लागली आहे. या कामांमुळे सर्वसामान्य नागरिकांचं जीवनमान उंचावण्यास मोठी मदत होत असल्याचं लंके यांनी नमूद केलंय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.